विद्यार्थी उभा आहे. मग त्याला प्रश्न विचारला साहेबांनी. साहेबांनी प्रश्न काय विचारला? What's your name? What is your name? अरे हसण्यासारखं काय त्यामध्ये? What is your name? अरे आता इतकं घाबरण्यासारखं आणि हसण्यासारखं काय त्याच्यामध्ये? हा, हे बघ, मला सांग, what is your name म्हणजे काय? तुझं नाव काय आहे? साधी गोष्ट आहे, तुझं नाव काय आहे? म- म- माझं नाव काय? म- अं, माझं माझं नाव माझं नाव अं, माझं नाव पांडू. पांडू नाही म्हणायचं, पांडुरंग म्हणायचं. काय म्हणायचं? पांडुरंग. पांडुरंग. बाजूचा बाजूचा स्टँडअप, उभा राहा. दुसरा उभा राहा. What is your name? हा म्हणे, मग मला नाव काय? हा सांग, तुझं नाव सांग. अं, माझं नाव बंडूरंग. नाही, त्याचं ग्रास्पिंग बा किती जबरदस्त होतं का त्याला वाटलं की याचं नाव पांडू.